श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असा एक गोट बनवणार आहोत. एक छान अशी बांगडी तयार करणार आहोत. हे आरसे आहेत, याचा वापर करून आज आपण बांगडी तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे पुढील येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चॅनलला सपोर्ट करा. हे बघा, हा फेविकॉल आहे, ही लोकर आहे. लोकर आणि ते छोटे आरसे याचा वापर करून आज आपण खूप सुंदर असा गोट तयार करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला सपोर्ट करा. हे बघा, आपण या बांगड्या हिरव्या घेतलेल्या आहेत. आपल्याकडे हिरव्या बांगड्या ह्या घरात जास्त असतातच, लग्नसराईमध्ये तर भरपूरच असतात. त्याचा असा आपण वापर करून खूप सुंदर असे गोट तयार करू शकतो. या बांगड्या एकमेकींना फेविकॉलच्या साहाय्याने चिटकवायच्या आहेत. फेविकॉल हा आपण जास्त घ्यायचा आहे. हा फेविकॉल ट्रान्सपरंट आहे, त्यामुळे तो वाळल्यानंतर दिसत नाही. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला गोट तयार करून दाखवणार आहे. मी आपल्या चॅनलवरती याआधीसुद्धा पंधरा ते वीस प्रकारचे गोट तयार करून दाखवलेले आहेत. खूप सुंदर सुंदर डिझाईन दाखवलेले आहेत. तुम्हाला नक्की आवडतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व सपोर्ट करा. हे बघा, आपण याला फेविकॉल चिटकवून फेविकॉलने या बांगड्या चिटकवून घ्यायच्या आहेत. खूप सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला लोकर व आरसे याचा उपयोग करून गोट तयार करून दाखवणार आहे. हे बघा, हा फेविकॉल आपण लावलेला आहे. आता आपण हे बांगडी सुकण्यासाठी ठेवायचे आहे. आपण आता बांगडीला डिझाईन करण्यासाठी दोरा गुंडाळायचा आहे. या दोऱ्याचे तीस ते चाळीस वेढे घ्यायचे, म्हणजे बांगडीची फिनिशिंग खूप छान येते आणि बांगडी खूप छान दिसते. हे बघा, हे आपण तीस ते चाळीस वेढे घेऊया. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती साड्यांना घरच्या घरी गोंडे कसे करावे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. व्हिडिओ नक्की बघा. हे बघा, या धाग्याला आपण फेविकॉल चिटकवून घ्यायचा, म्हणजे ते धागे आपण ज्यावेळेस बांगडीला गुंडाळतो त्यावेळेस धागे पांगत नाहीत, व्यवस्थित ब आपल्याला गुंडाळता येतात, त्याचा गुंता होत नाही. याच पद्धतीने आपण अजून एकदा धागे गुंडाळून दोरा गुंडाळून घ्यायचा आहे. आपल्याला दोन वेळा द दोरा गुंडाळून घ्यावा लागतो, त्यावेळेस आपली बांगडी पूर्ण होते. हे बघा, या पद्धतीने आपण यालाही फेविकॉल लावून घेतलेला आहे. आपण आता हे धागे बांगडीला गुंडाळून घ्यायचे, फेविकॉल चिट लावून धागा चिटकवायचा, त्यानंतर तो गुंडाळायचा. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला गोट तयार करून दाखवलेले आहेत. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती ब्लाऊजच्या गोल गळ्यांना डिझाईन कशा कराव्या याचे बरेच व्हिडिओ आहेत. मी बऱ्याच प्रकारचे डिझाईन दाखवलेले आहेत. ज्या मैत्रिणींना साडीची किनार कमी पडते किंवा काही काही साड्यांना किनार कमी असते त्याला साडीच्या कापडाचा वापर करून कशी डिझाईन करायचा याचेसुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींनी नक्कीच व्हिडिओ बघा, आवडतील तुम्हाला व उपयोगीही पडतील. हे बघा, या पद्धतीने आपण हा धागा संपूर्ण बांगडीला गुंडाळून घ्यायचा आहे. एकसारखा व्यवस्थित गुंडाळायचा म्हणजे त्याची फिनिशिंग खूप छान येते. हे बघा, आपण हा धागा असा व्यवस्थित गुंडाळून घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे बांगडी तयार करण्याची. याला फेविकॉल चिटकवून आपण आता दुसरा धागा इथून पुढे गुंडाळून घेऊया. हे बघा, हे अशी आपली पूर्ण बांगडीला धागा गुंडाळून बांगडी तयार झालेली आहे. आपण आता याला आरशे चिटकवून लोकरने याला डिझाईन करायची आहे. हे बघा, साईडला सुद्धा आपण फेविकॉल लावायचा आहे. हा फेविकॉल वाळल्यानंतर अजिबात दिसत नाही, त्यामुळे हा लावतानाच आपण जास्त लावायचा. हे बघा, आरशाच्या गोलवेड्यावर आपण फेविकॉल लावलेला आहे. याला आता आपण हा हिरवा लोकरीचा धागा गुंडाळून घ्यायचा आहे. आपल्याकडे साडीचं जे कॉम्बिनेशन असतं त्यानुसार आपण बांगडी तयार करू शकतो. या दोन कलरची साडी व ड्रेस जसे असतील आपल्याकडे तसे धागे तुम्ही घेऊन डिझाईन करू शकता. हे बघा, मी इथे हिरवा आणि जांभळ्या कलरची कॉम्बिनेशन केलेलं आहे. खूप सुंदर असा मी आज तुम्हाला गोट तयार करून दाखवला आहे. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलला आत्तापर्यंत ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी स सबस्क्राईब केलं आहे, सपोर्ट केला आहे, त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ बघत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा व सपोर्ट करा. हे बघा, हे आपण या पद्धतीने असा धागा व्यवस्थित गुंडाळून घ्यायचा आहे. खाली फेविकॉल आहे त्यामुळे तो धागा व्यवस्थित असा चिटकलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला सपोर्ट करा. हे असे आपण याला डिझाईन करणार आहोत फेविकॉल लावून. मी आपल्या चॅनलवरती ताटावरचे रुमाल कसे शिवायचे याचेसुद्धा व्हिडिओ दाखवलेले आहेत. मी पायपुसण्यांचे सुद्धा बरेच प्रकारचे डिझाईन करून दाखवलेले आहेत, तेही तुम्ही बघू शकता. ब्लाऊज शिवून आपल्याकडे जे शिल्लक कापड राहते, ज्या चिंध्या शिल्लक राहतात त्याचा वापर करून पायपुसण्या व ताटावरचे रुमाल कसे शिवायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तुम्हाला ते व्हिडिओ आवडले तर नक्की बघा. चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे बघा, हा असा आपण धागा व्यवस्थित गुंडाळून घ्यायचा आहे. फेविकॉल आपण जास्त वापरला तरी चालतो. हे बघा, ही अशी आपली डिझाईन दिसत आहे. या पद्धतीने आपण संपूर्ण बांगडीला डिझाईन केलेली आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.